हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये.
आणि आमच्या युट्यूब चॅनलमध्ये सुद्धा ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा, हे तर सगळ्यांनाच माहीत झाले आता.
हो, पण तरी सुद्धा एक म्हणजे व्हिडिओ सवय पण आणि व्हिडिओ सुरुवात करण्याच्या अगोदर जे आपले आता नवीन नवीन जे सबस्क्रायबर होतात त्यांना काही माहीत नसतं, त्याच्यामुळं ते म्हणजे प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलणं गरजेचं आहे, त्याच्यामुळं म्हणून आम्ही म्हणतो.
तर सवय लागली आणि आम्हाला गर्व पण आहे म्हणून पण म्हणतो.
हो,
तर आपण कुठपर्यंत आलतो? हा, एक कमेंट आलती की तुम्ही राजूला व्हिडिओमध्ये का नाही घेत?
म्हणजे माझ्या मिस्टरांना. तर आता
हा, कारण ते आता आम्ही चॅनल खोलल्याच्या नंतर ते दोनदा सुट्टी आले मला असं वाटतं.
हो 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 दोनदाच एक एकदा एक महिन्यासाठी आणि एकदा दोन महिन्यासाठी आलेले.
बा तर त्यांना काही व्हिडिओमध्ये जास्त यावा वाटत नाही. आपण जबरदस्ती जरी म्हटलं तरी पण ते म्हणतात नाही लांबून घेत जा, त्यांना नाही येऊ वाटत नाही म्हणतात ते. मग म्हणल्यानंतर आम्ही पण जबरदस्ती करत नाही. आणि माझे मिस्टर कधी मध्ये येतात, जे की तुमचे दाजी तुम्ही सगळ्यांनाच ओळखतात, त्यांनी बनवलं होतं आगडम बगडम चिकन <laughs> जे की तुम्ही सगळ्यांनीच खूप पसंत केलं त्याला आणि लाईक केलं.
हो
तर त्यांना वेळ नसतो, ते यायला तयार आहेत, त्यांना आवडतं पण पण त्यांच्याकडे टाइमच नसतो, सारखं ते साईटवर वगैरे असतात, त्याच्यामुळे त्यांच्याकडं म्हणजे जेव्हा पण पॉसिबल होईल त्यांना आम्ही व्हिडिओमध्ये घेऊच नक्की.
हो
बऱ्याचशा ज्या आपल्या नवीन गोड गोड ताई आहेत सबस्क्रायबर, त्या म्हणतात की ताई दाजींना दाखवा, तर जसं पॉसिबल होईल इफ त्यावेळेस आम्ही नक्कीच त्यांना व्हिडिओमध्ये घेऊ. ज्यावेळेस
हो, कारण की काय आहे ना की तुमच्या सगळ्यांचं म्हणजे असं ओपिनियन आहे की आम्ही सगळ्यांनी मिळून व्हिडिओ बनवले पाहिजे किंवा आम्ही सगळे सोबत असल्यावर तुम्हाला खूप आनंद होतो. तर त्याच्यामुळं आम्ही म्हणजे प्रयत्न करूच की जास्तीत जास्त सगळे सगळी फॅमिली मिळून व्हिडिओ बनवण्याचा. पण मग
आता अक्कांचं तर तुम्हाला सांगितलं काय प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे त्या जास्त व्हिडिओमध्ये येत नाही. शक्यतो रेस्टॉरंट असतात त्या करतात, म्हणजे बाकीचं असं छोटं मोठं घरातलं काम करतात किंवा मग शेतातलं काम, पण शक्यतो नाही त्यांना पण येऊ वाटत व्हिडिओमध्ये.
हो
आणि बाबा पण शक्यतो आराम करत असतात. तर मग आपली मागची स्टोरी कुठपर्यंत आलती की हिला फोन कॉलवर बोलू दिलं एक अर्धा तास, मी गुजरातला होते त्यावेळेस, आणि मग अर्धा तास ही बोलली,
हो मग सगळे त्याच्यामध्ये जेवढं इथपर्यंत मन भरून आलं होतं तेवढं सगळं मोकळं झालं. खूप रडले मी पण, ते पण, आणि त्यांनी पण धमक्या दिल्या मला का मी पळून येईन, नाहीतर मग तू जर नाही आली तर मी काही स्वतःलाच काही करून घेईन.
म्हणजे सुसाईड वगैरे कराल असं बरंचसं.
तर माझ्या मनामध्ये पण भरपूर क्वेश्चन पडलेले की जर त्यांनी स्वतःच्या जीवाला काही केलं तर मी स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही, आणि इकडं यांच्याबरोबर जर पळून गेले तर आई बाबां म्हणजे आई वडिलांना कधी आई वडील मला कधी माफ करू शकणार नाही. तर म्हणजे अशा सगळ्या सिच्युएशन मध्ये मी गुंतलेली, मला काय करावा काय करावा हे काहीच कळत नव्हतं. तर मी खूप रडले.
आणि मग हिने पण मला सांगितलं, खूप रडली, हिने मला सांगितलं काय काय नाही, ते काय म्हटले काय नाही.
हो
मग मला पण खूप टेन्शन आलं नाही का.
हो आणि भर दिवाळीच्या दिवशी बाहेर सगळ्यांचं शेजाऱ्या पाजाऱ्यांचं सगळ्यांचं सेलिब्रेशन चाललेलं आणि आमचं घरामध्ये तिघांचाच हा बाजार चाललेला. तर ताई आणि दाजी दोघं पण होते, त्यांनी मला भरपूर समजून सांगितलं तर म्हटले नाही का कर विषय ड्रॉप, आज नाही तर उद्या नाही, ठीक आहे दुसरं कुठंतरी अं, देवाच्या मनात नसन म्हणून मग तुझं अजून कुठतरी काहीतरी म्हणजे कुठतरी कुठं ना कुठं तुझं जमल आणि तिथून तुझी प- म्हणजे चांगलं होईल तुझं.
देवाच्याच मनात इच्छा नसन म्हटले, त्याच्यामुळे असं होतंय हे सारखं मोड परत जोड मोड जोड असं म्हणजे भरपूर म्हणजे अडीच ते तीन वर्ष गेले ना या सगळ्या सिच्युएशन मध्ये.
हा म्हणून हो. तर मग आम्हालाच हे- मी यांनी दोघांनी पण समजून सांगितलं मला, आम्हाला म्हटले की तू जर खुश राहिली, तू जर व्यवस्थित राहिली तर आम्हाला पण बरं वाटेल म्हणले नाही का. तर तो विषय ड्रॉप कर म्हणले आणि आपलं पुढचं वाटचालीत चांगले विचार करून आपलं पुढं व्यवस्थित सगळं सुरळीत चालून चालून दे म्हणले नाही का.
कारण राजूला समजून सांगायला राजू काय आमचा फोनच अटेंड करत नव्हते, म्हणजे ते ऐकतच नव्हते, ते त्यांच्याच टेन्शन मध्ये होते.
तर हो.
आणि मग त्याच्यानंतर एक अशी सिच्युएशन आली, हिला भरपूर आम्ही समजून सांगितलं, दाजींनी विचारलं की तुझ्या काय मनात आहे, पण ही काय बोलतच नव्हती नाही का, ही हिच्याच ह्याच्यामध्ये म्हणजे हिला काय बोलावं तेच सुचत नव्हतं. आणि मग
हो, कारण की मी असे याच्यात गुंतलेली होती, अशा म्हणजे दोऱ्याचा गुत्ता कसा होतो की तो कधीच लवकर म्हणजे निघत नाही, तशातले गत माझ्या झालती की मी असं फसली होती की मी त्याच्यातून बाहेरच निघू शकत नाही असं झालेलं. आणि मग अचानकच अं, नाही का आमच्या अक्कांची तब्येत जास्तच खराब झाली नाही का एकदम.
कुणालाच वाटत नव्हतं की ते आता जगतील म्हणून, एवढी त्यांची तब्येत खराब झाली, म्हणजे त्यांना काहीच कळत नव्हतं.
हो, मग आमचे हो आमचे हे पण मग अचानक सुट्टी आली, मग दाजींना पण तिकडं गुजरातला आम्हाला पण फोन आला की अं, नाही का खूपच जास्त झालं त्यांना नाही का जास्त,
म्हणजे त्यांची कंडिशन खूप खराब झाली, म्हणजे शॉक ट्रीटमेंट्स वगैरे भरपूर द्यावं लागलं त्यांना, पार पुण्यापर्यंत नेलं, मुंबईपर्यंत नेलं, म्हणजे खूप हॉस्पिटल चेंज केले की त्या व्यवस्थित व्हावेत म्हणून, कारण त्यांना म्हणजे काहीच समजत नव्हतं त्यावेळेस, काहीही कळत नव्हतं, अशी एक सिच्युएशन आली.
हो.
तर मग
मग त्याच्यामध्येच मग दाजींना म्हणजे आमच्या अक्काची इच्छा होती की लवकरात लवकर लग्न व्हावं नाही का आमच्या दोघांचं. आणि अक्का आमच्या आयन म्हणजे अक्का आमच्या आहोंला पण म्हणल्या की आणि बाकीच्या दाजींना वगैरे पण सगळ्यांना म्हणल्या की माझी एवढीच इच्छा आहे की अं, हीच आपल्या घरामध्ये सून म्हणून व्हावं म्हणून, कारण पहिल्यापासून मी सुनबाई सुनबाई म्हणायची आणि माझ्या मनात आहे ते झालं पाहिजे नाही का.
हा
तर मग दाजी म्हणले ठीक आहे, तर मी म्हणून बघतो मामा मामीला नाही का.
म्हणजे त्याच्या आधी कधी यांनी इंटरेस्ट घेतला नव्हता,
हो, कधीच नाही घेतला या गोष्टीबद्दल तर घेतलाच नव्हता, कारण की त्यांना असं वाटायचं आमच्या दोघींचं जमतंय नाही जमतंय, पुढे जाऊन काय होईल काय नाही, त्याच्यामुळं मग ते त्यांनी कधी इंटरेस्ट घेतला नव्हता.
म्हणजे अगोदर घेतलाच नाही. नंतर ती अशी सिच्युएशन पाहून तर ते काहीच मध्ये बोलत नव्हते. मग त्यांना वाटायचं मी काय बोलू, कारण त्यांना घरात सगळे खूप रिस्पेक्ट देतात. म्हणजे आमच्या घरात एक असे त्याचे एक व्यक्ती आहेत की त्यांचं सगळं म्हणजे त्यांची जी पण आहे बात कुणी टाळत नाही, ते जसं म्हणतील तसंच.
हो. हो. हो.
आणि मग ते खूप कमी बोलतात नाही का, जिथं बोलायचं तिथंच बोलतात, कुठं काहीच ते असं एक्स्ट्रा काही बोलत नाही, जिथं निर्णय योग्य द्यायचा असेल ते तिथंच देतात.
हो.
तर मग त्यांनी मग या गोष्टीवर थोडं फोकस करायचं ठरवलं अक्का म्हणल्याच्या नंतर.
फोकस केलं. मग त्याच्यानंतर मग ते म्हंटले मम्मी पप्पांशी बोलले नाही का, म्हटले आता एवढ्या एवढ्या दिवसापासून.
आणि राजूशी बोलले ते की तू हे असं करतोय ना सारखं की मला नाही करायची नोकरी किंवा मग करायची नाही करायची, त्याच्यामुळे त्यांना पण टेन्शन येते.
हो.
म्हणजे तुझं काय तू सांग, तुला जर समजा तुझं आता मी उद्याच लग्न करून दिलं समजा माझ्या जबाबदारीवर, तर तू नोकरी कंप्लीट करशील का? तर ते म्हणले हा लग्न झाल्यावर अक्कापाशी सगळे असल्यावर अक्का व्यवस्थित अक्काला टॅबलेट देणार किंवा अक्काची काळजी घेणार, ह्या जर घरी राहिल्या तर मग मी करेन म्हणे सगळं व्यवस्थित.
तर मग असं म्हणल्याच्या नंतर मग सगळे खुश झाले नाही का, आम्ही पण
हो. आणि मग कसं बसं दाजींनी म्हणजे मम्मी पप्पांशी बो बोलणं केलं, म्हणले नाही का एवढ्या दिवसाच्या रिलेशनशिपमध्ये ते बोलले, हे केलं, जमून ठेवलं, सगळीकडे झालं आणि आता हे नाही का म्हणजे चुकीचं आहे की असं मोडणं, दुसरीकडे हे करणं नाही का, आणि खुश नाही राहणार, तो पण नाही राहणार आणि नाही का उगाचच कशाला म्हणले तर करीन तो माझ्या भरोशावर, मी सांग त्याला समजून नाही करणार ते, असं होतं त्याला टेन्शन, त्याच्यामुळं मग झालं नाही का म्हणजे करायचं तर.
खुश नाही राहणार ती पण कुठं दुसरीकडे दिली तर. आणि ते म्हणायचे की दुसरीकडे कुठं पण जरी तुम्ही जमवलं किंवा केलं ना तर मी ते मोडून टाकीन तिथं जाऊन, ते असं पण म्हणायचे. म्हणजे माझ्या मम्मी पप्पांना असं पण ते म्हणायचे.
हो
त्याच्यामुळे मम्मी पप्पा पण चिडलेले होते इतक्या दिवस.
हो हो. आणि मग दाजी म्हणल्याच्या नंतर नंतर मम्मी पप्पा म्हणले हो ठीक आहे करू मग लग्न म्हणले, पण आत्ताच नाही, तरी सुद्धा आत्ताच नाही म्हणले नाही का, कारण तुम्हाला माहिती म्हणले की आमची कंडिशन नाही आहे आत्ता लगेच लग्न करायचे, एवढे पैसे वगैरे नाही आहेत. तर दाजी म्हटले की आपण कसं पण ऍडजस्ट करू सगळे मिळून, पण करून टाकू नाही का,
जशी सिच्युएशन आहे तसे जसं करायचं तसं करा म्हटले तुम्ही नाही का, तुमची जशी आईपतीनुसार आहे तसं तुम्ही लग्न करून द्या म्हणले नाही का, पण आपल्याला करायचं.
हा जसं तुम्ही करता, कारण अगोदर हे यांचा हट्ट होता की करायचं तर चांगलंच लग्न करायचं, पण नंतर मग दाजी दाजी जसं म्हणले की तुमच्या जसे म्हणजे हे तुमच्या कॅपॅसिटीनुसार तुम्हाला जसं करून द्यायचं तसं करा, आम्हाला ऍक्सेप्ट आहे. तर मग कुठं तरी जाऊन मग मम्मी पप्पा तयार झाले की करायला लग्न. मग अचानक एका महिन्यामध्येच लगेच तारीख पण धरली आणि हे पण लगेच सुट्टी आली आणि आम्हाला पण तिकडनं गुजरातवरून यायचंच होतं एक पंधरा दिवस वीस दिवसामध्येच.
आमची तयारीच झाली इकडं, म्हणजे सगळं सामान वगैरे भरून आम्हाला निघायचंच होतं, फक्त आर्यनचा टी सी घेऊपर्यंत आम्ही थांबलेलो होतो.
हो, पॅकिंग वगैरे झालीच होती.
आणि मग काय तिकडं मग तारीख धरल्याच्या नंतर मग आमची काय मग तिकडं दोघींची फुल गुजरातमध्ये शॉपिंग वगैरे, लग्नाच्या साड्या वगैरे सगळं काही तिकडनंच मग नाही का.
हो हो सगळं काही म्हणजे लग्नाची भांडे सुद्धा अक्षरशः आम्ही तिकडनंच आणलेली. तर एवढ्या लांबनं तुम्ही म्हणता एवढ्या लांबनं ताई आपल्या इथे नाही भेटत का, पण काय म्हणतात ना, कारण लग्न तोंडावर आलं होतं, म्हणजे आम्हाला ज्या दिवशी ट्रेनमधून घरी उतरायचं होतं त्याच्यानंतर तीन दिवसानंतर लगेच लग्न होतं, त्याच्यामुळे इथं आल्याच्या नंतर आम्हाला म्हणजे टाइमच मिळणार नव्हता कोणत्याच गोष्टीचा, म्हणजे कोणत्या शॉपिंगचा आहे त्याचा, कारण घरी सगळ्यांनाच माहिती आहे आपल्या इकडं लग्न कसं करतात, ज्यांना जाणं असतं त्यांची जाणंही, परत सुवासनी वगैरे म्हणजे भरपूर भरपूर कामं असतात आणि त्यामध्ये मग इकडं आल्याच्या नंतर शॉपिंग करायची म्हटल्यानंतर पॉसिबलच नव्हतं.
हो मग त्याच्या हा तर मग मम्मी पप्पा म्हणले की तिकडूनच काय असेल ती शॉपिंग तुमची आणा, काय असेल ते आम्ही पैसे पाठवू.
आणि
मग तिकडूनच सगळं स्वातीचं परत पुन्हा लग्नामध्ये जे भांडे द्यायला लागते, म्हणजे किती वेड्या होता आम्ही ते, त्याचा कुरिअर चार्जचा पण आम्ही विचार नाही केला.
हो
म्हटलं चला नाही का, म्हणजे एक ताण पण वाचन तिकडे गेल्याच्या नंतर, कारण घरीच घरची सिच्युएशन अशी होती ना, घरी गेल्यानंतर आम्हाला कुठंच जाता येणार नव्हतं.
त्यावेळेस रुद्र पण एक नऊ महिन्याचा झाला होता पहा, तर छोटाच होता तो पण. आणि इकडं तर अक्कांची तब्येत अशी होती तर लग्न हिला सगळं एकटीलाच वाढायचं होतं ते तिकडं.
कारण माझे माझ्या तिकडे ज्यावेळेस सासरी ज्यावेळेस पण जो पण फंक्शन असेल माझे सगळे माहेरचे लोक येऊन नाही का हँडल करायचे, मला हे करायचे, मदत करायची. पण आता माहेरचे माणसं धरणं इकडं येऊ शकत, इकडचे धरणं तिकडं जाऊ शकत, त्याच्यामुळे काय होतं ते सगळं मला एकटीलाच हँडल करायचं होतं. मला नणंद वगैरे कोणी नव्हतं, सगळं लग्न मला एकटीलाच पाहायला पाहायचं होतं.
आणि इकडं अक्कांची तब्येत अशी होती की त्यांना पण हँडल करायचं होतं, म्हणजे सगळ्या गोष्टींमध्ये असं गुंतलेलो होतो आम्ही. आणि मग ल- सगळी शॉपिंग वगैरे तिकडनं केली. आणि तुम्हाला एक सांगायचं हे की आम्ही दोघं जण एवढ्या वेड्या आहेत की लग्नाची शॉपिंग म्हणजे आम्ही साड्या वगैरे साखरपुड्यासाठी म्हणजे कुणीच नाही आमच्यासोबत, फक्त आम्ही दोघी आणि दोघीच, म्हणजे सगळी शॉपिंग आम्ही दोघींनीच केली. तर लग्नाचा जो घागरा घातला होता मी, तर तो अक्षरशः आम्ही म्हणजे मीटरवर कापड घेऊन ते घागरा स्टिच केला. एवढं टेन्शन मध्ये टेन्शन मध्ये म्हणल्यावर म्हणजे आता लग्नच होणार आहे म्हणल्यावर मग आता ही पण खुश, मी पण खुश, हा खुशी पण होती.
हा, खुशी पण होती. आणि एक म्हणजे अशी पण घरनं न्यूज आली की अक्काची तब्येत पण आता ठीक आहे लग्नाची न्यूज कळायच्या नंतर. आता स्किझोफ्रेनिया नावाचं पेशंट घडीत असतं तर घडीत तसं, तर मग त्याच्यानंतर सगळ्यांचीच माइंड एकदम फ्रेश झाली.
हा हो हो हो
मग काय आमची धूमधडाक्याने तिकडं शॉपिंग आणि रात्रीचं दोन दोन वाजेपर्यंत ह्यांची ड्युटी असली की आम्ही दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत अक्षरशः ते स्टोन वर्क असतं ना ते घागऱ्यावरती, ते स्टोन वर्क सुद्धा आम्ही घरीच केलं.
फ्रेश झाले. हो म्हणजे आम्ही घागरा तो किती चार ते पाच दिवसामध्येच आम्ही म्हणजे रात्रीचं जागून जागून दोन दोन वाजेपर्यंत तो घागरा आम्ही बनवला, स्टिच केला.
म्हणजे आधी आम्ही शॉपमध्ये गेलतो, एका शॉपमध्ये गेलो आम्ही गुजरातमध्ये. आता गुजराती घागरे वगैरे सगळ्यांनाच माहिती आहे.
हो हो
तर तो घागरा आम्हाला एक खूप आवडला, तर त्याची आम्ही त्याला प्राइस विचारली, तर त्यांनी आम्हाला काहीतरी अठरा हजार का काही सांगितली होती ना का पस्तीस हजार का, मला इतकं लक्षात नाही.
नाही पस्तीस. हा
ते खूप आम्हाला म्हणजे आमच्या बजेटच्या बाहेर होता तो त्यावेळेस. म्हणलं बाई पस्तीस हजाराचा घागरा लग्नाला घ्या.
हो, कारण ताई मला म्हणली आणि मी पण ताईला म्हणले, म्हणलं यार पस्तीस हजार रुपये एवढ्या घागराला घालूसपर्यंत जर आपणच घरी स्टिच केला आणि जर बनवला तर
हा, ही म्हणली तुला जर येतं स्टिच करता ताई, मग आपण स्टिच करू ना, तू स्टिच कर म्हणली. बाकीचं मी म्हणलं अरे हे स्टोन वर्क पण आपण पॅच आणून घरी करू शकतो मोठे मोठे.
हो करू शकतो.
तर मग आम्ही डोकं लावलं आणि त्याच्यानंतर मग आम्ही दोन दिवस ते तसंच मटेरियल त्या घागऱ्याचा आम्ही एक्झॅक्ट फोटो काढून घेतला. सेम ॲज it is घागरा आम्ही तेच कलर कॉम्बिनेशन सगळं तेच पॅच प्लेन प्लेन पॅच आणले, जे प्लेन पॅच असतात ते आणले.
हो हो
आणि त्याच्यानंतर एक एक अक्षरशः कुंदन लावून ते पॅच रेडी केले मोठे मोठे स्टोन वर्कचे.
हो हो. तर कधी वेळ आला तर तुम्हाला लग्नाचे फोटो पण आम्ही शेअर करू आणि तो घागरा कसा शिवलाय. आता ते घागऱ्याची घागऱ्याची कहाणी अशी झाली की ज्यावेळेस लग्न झालं तर त्यावेळेस माझी हाईट थोडी कमी होती आणि त्या हाईटच्या मानाने तो घागरा आम्ही शिवलेला होता. आणि लग्न झाल्याच्या नंतर दोन तीन वर्षांनी माझी हाईट म्हणजे वाढली, पता नाही कसं काय वाढली, तर तो घागरा मला शॉर्ट व्हायला लागला. तर आम्ही ती पण अक्कल चालू की घागरा तो घागरा अख्खा खोलला आणि खोलल्याच्या नंतर त्याची साडी बनवली डायरेक्ट.
तरी साडी बनवली,
ती कशी बनवली असेल तुम्हाला एका व्हिडिओमध्ये नक्की सांगू आम्ही. आणि मग सगळी शॉपिंग वगैरे तिकडून झाली. स्वतःच म्हणजे साखर हळदीची साडी सुद्धा आम्ही घरीच बनवली होती.
घरीच बनवली हळदी साडी. फक्त आम्ही साखरपुड्याची साडी घेतली, जे बांधणी वर्क असतं गुजराती स्पेशल, ती साडी घेतली.
हो
बाकी हळदीला सुद्धा आम्ही म्हणजे साडी घरीच बनवली, इतकी सुंदर की ती म्हणजे लग्नाच्या आणि याच्या साखरपुड्याच्या साडीपेक्षा लोकांना जास्त आवडली. लाईट वेट साडी होती खूप मस्त ब्रासोची.
हो हो
आणि तशा आम्ही चार पाच साड्या बनवल्या होत्या वेगळ्या वेगळ्या कलरमध्ये, जे की आमचे शॉर्ट व्हिडिओ पण त्याच्यावर आहेत. आणि बऱ्याच मला वाटतं आपण व्हिडिओ पण टाकलेले आहेत ना, साड्या कशा बनवायच्या घरगुती, एक हजार आठशे हजार रुपयाच्या आतमध्ये साड्या घरीच कशा बनवायच्या, त्यावर सुद्धा एक व्हिडिओ टाकलेला आहे.
हो हो
चॅनलमध्ये जाऊन नक्की तुम्ही चेक करू शकता.
हो. आणि मग शॉपिंग वगैरे तिकडची झाली आणि मग ट्रेन चं तिकीट काढून आम्ही ज्या दिवशी पोहोचणार त्या दिवशीच आपल्या रेल्वे स्टेशनवर छोटे फौजी तिथं हजर होते आम्हाला पिकअप करण्यासाठी.
Welcome करायला.
हो, मला एवढ्या दिवसानंतर भेटलं म्हणल्यावर मग तिथं आलेले ते. मग त्याच्यानंतर मी माझ्या घरी गेले, मग हे यांच्या घरी गेले. मग दोन तीन दिवसावरच लग्न होतं आणि मग त्या लग्नाच्या पिरियडमध्ये म्हणजे तिथं रेल्वे स्टेशनवर जी भेट झाली आमची शेवट तिथंच. त्याच्यानंतर त्यांनी पण मला काही कॉल नाही केला लग्न पूर्ण होत तर, आणि मी पण त्यांना नाही केला. म्हणजे डायरेक्ट <laughs> डायरेक्ट आम्ही डायरेक्ट एकमेकांना भेटलो, लग्नाच्या दिवशीच भेटलो.
म्हणजे यांना अशी भीती होती की परत काही होतं की काय, परत काही होतं की काय, नाही का, कुणीच कोणाशी बोलत नव्हते, सगळे शांत शांत.
त्याच्यामध्ये म्हणजे आजकाल तर कोणी राहणार नाही विदाऊट फोन. म्हणजे लग्नाचं फार हळद झाल्याच्या नंतर पण म्हणजे ज्या दिवशी लग्न आहे तेव्हापर्यंत सकाळपर्यंत एकमेकांचे कॉल एकमेकांना सुरू असतात. पण आमचं एकमेकांचं एकदम म्हणजे बोलणंच ठप्प होऊन गेलं होतं की ते त्यांच्या तयारीमध्ये व्यस्त आणि मी माझ्या तयारीमध्ये व्यस्त.
आणि एक प्रकारची भीती पण होती, अजून बोलल्यावर बोला चालीमध्ये दुसरं काही झालं तर पुन्हा मोडायचं, असं सगळ्यांच्याच डोक्यामध्ये.
आणि मग हा
त्याच्यामुळे कुणीच काही हे नाही, कुणीच कोणाशी काही बोलत नव्हतं, सगळं शांत चित्ताने तयारी चालली.
हा मग त्याच्यानंतर तयारी झाली. मग हळदीचा दिवस आला. हळदीच्या दिवशी म्हणजे मेहंदी वगैरे काढली हळदीच्या आदल्या दिवशी आणि त्याच्यातली त्याच्यात माझी मेहंदीच रंगली नाही.
हा,
दिवसभर मेहंदी काढली आणि मैत्रिणीने वगैरे काढली आणि ती मेहंदी रंगलीच नाही. रंगली नाही तर मी मग एवढे रडले एवढे रडले, म्हणलं माझी मेहंदीच रंगली नाही. आणि मग दाजी हळद घेऊन आले होते तिकडं आणि मग मला म्हणले कशाला रडते, आपण आयती आणून चिटकून देऊ, एवढं काय टेन्शन घ्यायचं नाही, रडायचं असं तसं.
पण ते म्हणतात ना की मेहंदी नाही रंगल्यावर ते नवऱ्याचं प्रेम नसतं, असं म्हणतात ना, काहीतरी आहे म्हण, I don't know.
पण मी म्हणायचे <laughs> हा, म्हणूनच मला तसंच वाटायचं. म्हणून मला असं वाटायचं का बाई एवढे दिवस झाले, अडीच वर्ष बोललो आणि असं नाही म्हणले, नाही हा नाही नाही ह्याच्या चक्करमध्ये खरंच यांचं प्रेम तर नाही कमी झालं ना, असं मला वाटायचं. आणि म्हणून मी रडायची. पण म्हणजे त्या दिवशी नाही कलर आला, पण लग्नाच्या दिवशी सकाळी उठल्यानंतर पाहिलं तर पूर्ण काळी काळी झालेली, <laughs> म्हणजे चमत्कार झाल्यासारखं झालं.
लग्नाच्या दिवशी अचानक प्रेम आलं. साखर साखरपुडा होता ना, साखरपुड्याच्या दिवशी प्रेम नाही आलं आणि लग्नाच्या दिवशी अचानक चमत्कार झाला. मी तिला म्हण मी तिला म्हणजे फोनवर म्हणायची तू तव्यावरती लवंगा टाक, लवंगाच्या धुराने शेकव, त्याने मेहंदी रंगती.
हा हो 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 हो, कारण सकाळी साखरपुडा होता, दुसऱ्या त्याच दिवशी संध्याकाळी हळद होती आणि दुसऱ्या दिवशी लग्न होतं.
म्हणजे खूप टेन्शन घेतलं हिने मेहंदी नाही रंगली त्या गोष्टीचं
पण मग साखरपुड्याला नाही रंगली, पण हळदीच्या टायमाला पण नव्हती रंगली, कमीच रंगली होती. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी रात्रीतून चांगला कलर आला त्याला.
लग्नाच्या दिवशी.
आणि मग डायरेक्ट मग लग्नाच्या वेळेस ज्या वेळेस आम्ही समोर आलो एकमेकाच्या, मग माझी तर मग वरती नजर करण्याची पण असं म्हणजे ताकद नव्हती, म्हणजे करूच शकत नव्हते. पण हे मात्र मला मात्र वाकू वाकू बघत होते <laughs> आणि मला म्हणले अरे बापरे लयच भारी दिसते ना तू, <laughs> एवढा शब्द बोलले, पण मी काहीच बोलत नव्हते.
पण लग्न पण खूप छान झालं, कारण प्रत्येक आई वडिलाची इच्छा असते की आपल्या मुलीचं लग्न चांगलं करावं. पण त्यावेळेस त्यांची पण अशी सिच्युएशन नव्हती की लगेच लग्न करायची, कारण त्यावेळेस त्यांनी पण घर वगैरे घेतलेलं होतं.
हो.
आणि मग हिच्या लग्नाला अचानक पैसे कुठून आणणार, पण त्यांनी कसं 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 मॅनेज केलं आणि ते लग्न पण नाही नाही म्हणता म्हणता लग्न खूप छान झालं.
हो. हा, खूप छान झालं लग्न, व्यवस्थित झालं. त्याच्यानंतर संध्याकाळी वरात वगैरे पण झाली, सगळं काही व्यवस्थित झालं. त्याच्यानंतर लग्न झाल्याच्या नंतर एक चार दिवसानंतरच लगेच त्यांची सुट्टी संपली फौजींची, कारण ते लवकर आलेले अगोदर नाही का, त्याच्यामुळं लगेच सुट्टी संपली, ते गेले. आणि मग आमच्या अक्कांची तब्येत काय अशीच होती, मग दोघींनी मिळून आम्ही सगळं काही हँडल केलं.
कसं स्ट्रगल केलं. त्याच्यानंतर पाच वर्ष पुन्हा म्हणजे
हो, मग त्याच्यानंतर पण आम्ही भरपूर म्हणजे त्यांना प- तेच टॅबलेट मग देऊन किंवा मग सा- जास्त त्रा त्रास द्यायच्या, त्या रात्र रात्रभर झोपून नव्हत्या देत आणि दोघं पण सुट्टीवर नाही, परत मुलांचं दुखणं भाणं, प्रत्येक गोष्ट आणणं नेणं, भाजीपाला आहे म्हणजे हो.
स्कूलचं आहे सगळं सगळं म्हणजे पाहावं लागायचं. गाडीवर पण ते व्यवस्थित बसत नव्हत्या, मग दोघींच्या मध्ये टाकून आम्हाला त्यांना न्यावं लागायचं हॉस्पिटलमध्ये.
सगळं.
म्हणजे जे सायकॅट्रिक पेशंट असतात ते त्यांना कसं ट्रीट करायचं ते आम्हाला कळतच नव्हतं. म्हणजे नेमकं कुठंच सराउंडिंग मध्ये नाही, फॅमिलीमध्ये नाही, असं पेशंट कुठंच नव्हतं, आम्ही पाहिलेलं नाही, आम्हाला काही अनुभव नाही
हो, म्हणजे त्यांचं पर आंघोळ घालण्यापासून तर नखे न- बायापासून तर डोक्याच्या केसापर्यंत म्हणजे नख काढण्यापासून सगळं काही आम्ही करत होतो. आणि मग हो.
आणि आम्हाला समजतच नव्हतं. आणि एवढं करून पण म्हणजे आम्हाला त्रास तिपटीने होता तो, झोप नाही काय नाही. पण एवढं हे होतं की आम्ही एकीला दोघी, पहिले कसं मी एकटीनेच काढलं, मग नंतर हे आल्याच्या नंतर निम्मा लोड आमचं आमच्या दोघींचा, म्हणजे एकमेकीच्या सपोर्टनी एकमेकीच्या आधारावर आम्ही दोघी करू लागलो नाही, कारण आमचे बाबा तर होतेच आमच्या सपोर्टला.
हो. हो. हो.
आणि मेन म्हणजे कसं
आणि मग तेच तर, आणि ह्या अशा गोष्टींमध्ये म्हणजे टेन्शन यायचं जास्त नाही की अशा सिच्युएशन मध्ये, त्याच्यामुळे आम्ही जास्त मन विरघळायला अ, पाहायचो. तर मग म्हणून त्याच्यानंतर ताईनी जॉब पण केला बरेच दिवस, ताई जॉब करायची तिकडं आणि मग अ, मी घरी ब्लाऊज वगैरे शिवत होते. कारण अ, फालतू म्हणजे नाही का कामावरच्या नंतर मग या अशा गोष्टींचं डोक्यात घेऊन घेऊन म्हणजे अजून डोकं दुखी व्हायची नाही का. मग आम्हाला वाटायचं कशामध्ये तरी मन विरघळलं तर अ, तर केलं पाहिजे, तर मन जरा हलकं होईल म्हणून ही जॉब करायची, मी घरी ब्लाऊज वगैरे शिवायचे, असं करत करत करत
काही ना काही केलं पाहिजे म्हणून मग मुलांना पाहून वगैरे. आणि मेन म्हणजे कसं हिचे लग्न झाल्याच्या नंतर दोघं पण दोघांचे पण डोके थोडे शांत झाले, कारण आम्ही घरी दोघी म्हणून एकदम व्यवस्थित असं हँडल करायला लागलो. मग राजूचा पण जे डोक्यात नाद होता की मला सर्व्हिस नाही करायची, ते पण त्यांच्या डोक्यातलं भूत गेलं निघून, ते पण अगदी व्यवस्थित तिकडं सिक्कीमला म्हणजे जॉब करायला लागले.
हो.
आणि यांचं पण टेन्शन नव्हतं काही, म्हणजे दोघं भाऊ तिकडं जॉबवर नोकरी व्यवस्थित करू लागले, म्हणजे विदाऊट टेन्शन, कारण त्यांचं सगळं टेन्शन आम्ही घेतलेलं होतं इथं घरी.
हो.
मग
हो, आणि आमच्या परीने जेवढं होईल तेवढं आम्ही त्यांना टेन्शन न देण्याचा प्रयत्न करायचो.
आम्ही सांगतच नव्हतो घरी काही झालं, त्यांनी काही केलं, कुठं काय केलं.
हो, काही झालं तरी पण मुलांचं काही दुखलं तरी पण काही सांगत नव्हतो. तर अशा पद्धतीने आम्ही सगळं हँडल केलं दोघींनी आणि मस्तपैकी संसार असा व्यवस्थित वाढलाय. आणि आतापर्यंत दोघी एकमेकीला समजून सगळं व्यवस्थित आतापर्यंत सगळं व्यवस्थित चाललंय.
एक चार आपण हिचं लग्न झाल्याच्या नंतर मला वाटतं एक चार चार वर्षच ना ग, किती एक साडेतीन चार वर्षाच्या नंतर मग अक्का एकदम क म्हणजे रिकवर झाल्या नाही का, म्हणजे टॅबलेट देऊन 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 म्हणजे ते एकदम खूप म्हणजे स्लोली इलाज चालतो त्या पेशंटचा.
हा. हो.
तर मग आता एकदम नॉर्मल आहे.
हो.
तर पण त्या तीन चार वर्षात पण भरपूर असं काही म्हणजे इव्हेंट आले आमच्या समोर की सांगण्याजोगे नाहीत आता त्यांच्याच अक्कांच्या बाबतीतच खूप म्हणजे
हो. अक्काच्या बाबतीत पण. आणि सगळे गोष्ट काही पैशाने विकत घेता येत नाही, ते म्हणजे काही गोष्टी अशा असतात का ती त्रास म्हणजे स्वतःला झेलावाच लागतो अशा असतात.
हम्म मानसिक फिजिकल टेन्शन घ्यावाच लागतं, तोच आपल्याला सहनच करावं लागतं ते.
आता हो. आणि आमच्या जोडीला होते, मग आता दोघं नव्हते त्याच्यामुळे आमच्या जोडीला होते बाबा, त्याच्यामुळं ते पण थोडे होते, त्याच्यामुळं काही नव्हतं वाटत आम्हाला. तरी पण मग आम्ही अशा पद्धतीने सगळे हँडल केलं, आमचं लग्न झालं. अशी होती आमची <laughs> लव्ह स्टोरी दोघींची.
भयानक पण आहे, रोमॅन्टिक पण आहे आणि काय म्हणतात ना इमोशनल पण आहे, म्हणजे खूप याच्यामध्ये गेलं आमचं तर झालं माझं सगळं सुरळीत, पण ह्यांचं खूप म्हणजे खूप स्ट्रगल केलेलं आहे लग्न व्हायला पण, नंतर तुटायला पण, नंतर परत जुडायला पण. तर हे हे पहा, हे असं होतं सगळं आमचं. आम्हाला भरपूर दिवसाच्या कमेंट्स येत होत्या,
हो. आणि मग लग्न झाल्याच्या नंतर पण मग पहिले सिक्कीमला होते हे आमचे, त्याच्यामुळं. आणि नंतर लग्न झाल्याच्या नंतर मग त्यांनी जवळ पोस्टिंग करून घेतली पुण्याला, की मेडिकल प्रॉब्लेम सांगून आईचा. मग ते पण सॅटर्डे संडे यायचे, त्यांचं पण लक्ष होतं.
मग त्या पण ठीक झाल्या, म्हणजे सगळं आम्ही व्यवस्थित केल्यामुळे त्या पण म्हणजे सगळं सुरळीत चाललं, सगळं काही नंतर चांगलं होत गेलं. मग आम्ही दोघी एकमेकीच्या आधारावर सगळं तिथून पुढे सगळं पॉझिटिव्ह होत गेलं. सगळं पहिल्यापासून पॉझिटिव्ह थिंक धरली, त्याच्यामुळे सगळं पॉझिटिव्ह होत गेलं.
हो. मग त्या गोष्टीला झाले आता सहा सात वर्ष. आणि त्याच्यानंतर मग आता दाजींनी पण रिटायरमेंट घेतली, त्याच्यामुळे आम्हाला निम्म्याचं निम्म म्हणजे लोड आमचा हलका झाला. आणि कारण की आता ते आल्याच्या नंतर भरपूर काही कामं, बाहेरचं अन्न नेणं सगळं तेच बघतात, त्याच्यामुळे आम्हाला एक रिलॅक्स फील करतो नाही का आम्ही दोघी पण.
हा, याच्या अगोदर सगळं आम्ही दोघी होतो ना, आम्ही स्वतःच सगळं हँडल करायचो, सगळं बाहेरच्या कामांपासून सगळं काही घरातलं जे पण काय नाही लागत घरामध्ये, काय नाही पाहावं लागत.
हो हो. तरी मग त्याच्यामुळेच तर मग आम्ही युट्यूब चॅनल अगोदर खोललं, मग त्याच्यामुळं कामांमुळं वगैरे असं लोड असल्यामुळं रेग्युलर व्हिडिओ येत नव्हते. पण मग आता
आणि काय होतं माहिती का, किती पण टेन्शन असलं ना, आपल्या आवडीचं थोडंसं जरी आपण आपण काम केलं ना की एक आपल्याला माइंड असं फ्रेश झाल्यासारखं वाटतं. आम्हाला तर तसंच होतं.
हो, फ्रेश वाटतं दोघींना पण तसंच होतं,
हो, किती काम असलं ना आम्हाला, आमच्या आवडीचं आम्ही एक पंधरा मिनिटाचं जरी काम केलं ना की जे आम्हाला आवडतं आतून जी गोष्ट करायला,
म्हणजे आतूनच एक खुशी भेटते असं, लय खूप छान वाटतं असं की काहीतरी आज मस्त झालं.
तुम्ही करून बघा, तुम्हाला किती टेन्शन असो, तुम्हाला तू सपोज कुणाला मूवी पाहायला आवडती, कुणाला काही स्टिचिंग करायला आवडतं, कुणाला काय आवडतं, तुमच्या आवडीची एखादी गोष्ट स्वतःसाठी तुम्ही एक पंधरा वीस मिनिटं.
हो
आता आम्हाला काम काय बरेचसे लोक म्हणतात की एवढा मोठा तुमचा जंगल विला आहे, मग तुम्ही नोकर नाही ठेवू शकत का, तुम्ही स्वतःच कामं करता. तर नोकर ठेवू शकत नाही अशी गोष्ट नाही, नोकर आम्ही ठेवू शकतो, पण आमचं एक ग्रामीण भागामध्ये घर आहे, आमच्या इथं कामाला काही म्हणजे लेडीज मिळत नाही आणि राहिलं बागेतली कामं तर ती लोक येऊन करतात. पण काय आहे की आम्हाला नाही आवडत, आमची एक्सरसाइज होती, आम्ही फिट राहतो आणि घरातल्या म्हणजे किचनमध्ये आपण किचनचं काम दुसऱ्याच्या हाताने करून घेणं ते आम्हाला आवडत नाही.
हो.
स्वयंपाक वगैरे जो आपण आपल्या नवऱ्यासाठी मुलांसाठी आपल्या हाताने बनवणे बनवण्यात जी खुशी आहे ना ती दुसरी कशातच नाहीये.
हो. आणि का म्हणजे स्वतःची स्वतःची कामं करणे ही म्हणजे करायलाच पाहिजेत नाही की ना, त्याच्यामुळे आम्हाला आवडत नाही असं दुसऱ्याकडून कामं करून घेणं वगैरे.
म्हणजे स्वयंपाकाचं नाही स्पेशली, झाडू पोछाला आमचा चालला होता विचार, पण आम्हाला काही मिळत नाहीये.
आणि त्याच्यातून पण
पण स्वयंपाकाला कधी पण जरी काही आलं तरी स्वयंपाक नाही कधी आपण दुसऱ्याच्या हातात देऊ शकत, म्हणजे नाही आवडत आम्हाला, बाकी दुसरा काही प्रश्न नाहीये.
हो.
मग ही होती आमची अशी स्टोरी. भरपूर दिवसाच्या कमेंट्स येत होत्या की ताई तुमचं म्हणजे बरंच जसं चॅनल खोललं ना तशा कमेंट्स येत होत्या. मग आता इंडिव्हिज्युअली आपण कोणाला कोणाला आन्सर देणार ना की कशी स्टोरी होती, आणि हे एका शब्दात सांगण्याजोगी स्टोरी नव्हती.
हो,
आम्ही एक ते दोन एपिसोडमध्ये पण कंप्लीट करू शकत होतो, पण व्हिडिओ खूप लॉंग होतील, त्याच्यामुळे आम्ही एक पाच सहा व्हिडिओ याचे बनवले. तर सगळ्यांचा खूप छान असा प्रतिसाद मिळाला. तुम्ही खूप छान आतुरतेने या स्टोरीजची वाट सुद्धा पाहिली आणि
त्याबद्दल तुमचे सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. आणि असंच चॅनलला कनेक्ट राहा. ही स्टोरी आपली इथं संपतीये. जे पण डेली ब्लॉग आहेत ते येतील आणि चॅनलला असंच कनेक्ट राहा.
चला तर मग भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
तोपर्यंत बाय बाय.